महाराष्ट्राची पहिली मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले मी बनवणारच. तुम्ही.
आणि बिचुकले साहेब काय आता म्हणाले की त्यांच्या मिसेसला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करणार आहे. तुमची महाराष्ट्राची मुख्यमंत्री व्हावी म्हणूनच पंचावन्न वर्ष झाले तर मी लग्नच केलं नाही, कारण तुमच्या बायकोला माझी बायको प्रतिस्पर्धी नव्हती. तर की आता ते सरकार आहे, पण त्यांच्या सरकारमध्ये दलितांवर जास्त अत्याचार झालेले आहेत. जवळजवळ चाळीस गावामध्ये दलितांची झोपड्या जाळलेल्या आहेत. संपूर्ण आणि दोनशे आठ गावामध्ये दलितांचे मूर्ते पाडलेले आहेत. पंचेचाळीस गावामध्ये आजही बहिष्कार आहे. पाण्यावरनं गावावर जाताना दगडांनी ठेचून ठेचून मारलं गेलं. आजच ना लातूरच्या नान निलंग्यामध्ये एक झालं. आणि गोरस लोखंडे तुमचं सरकार असताना दलितांचे मूर्ते पडतात, दलितांना बै गावाच्या बहिष्काराबाहेर जावं लागतं, मातबहिणीवर बलात्कार होतात. आणि हे सगळं होत असताना आपलं सरकार कसं गप्प बसतं हेच मला आपण याची नोंद घ्या. आणि असं सरकार जर दलितांना उद्ध्वस्त करत असेल तर या सरकारला आम्ही बदलण्याचा विचार करावा का काय, असा आता आम्हाला प्रश्न पडलेला. कोथरूड भागामध्ये दलित समाज मोठ्या प्रमाणावर असताना आमच्या या भागामध्ये जयंत्या होत नव्हत्या आणि सल आमच्या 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 दलित समाजाला फार मोठ्या प्रमाणावर होती. पाच सहा वर्षाच्या विचारमंथनानंतर आमचे लहान बंधू, आमच्या काळजाचे तुकडे विजय बापू डाकले यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने हा या ठिकाणी कार्यक्रम मागच्या वर्षीपासून आयोजित करायला आपण सुरुवात केली. सुरुवातीला जरी आपण आता कमी संख्येने असलो तर एक दिवस असा येईल की इथून डेक्कनपर्यंत एवढी गर्दी होईल की या गर्दीला आटोकाट प्रयत्न करायला पुण्याच्या पोलिसांना, संपूर्ण पोलीस खात्याला या ठिकाणी यावं लागेल. आणि हा एवढा चांगला कार्यक्रम होत असताना कोणताही कार्यक्रम झाला तर तो कार्यक्रम करत असताना एका व्यक्तीचं काही क्रेडिट नसतं, त्याच्या टीमचं क्रेडिट असतं. त्यामुळं विजय डाकलेंना साथ देणारे आमचे नामदेव ढपाळ ओवाळ असतील, बापूसाहेब कंकाळ असतील, दीपक कांबळे असतील, राजू गायकवाड असतील, उमेश कांबळे असतील, जितेंद्र दामोदरे, राजेंद्र राजेश कांबळे, सतीश रणवरे, सतीश शेंडगे, बाबू दुर्गे, संजय फडके, राजे गायकवाड, अमित फुलकुमारे, अमोल जगताप, गौतम गाय कदम, सूर्यकांत कांबळे, दीपक सागर, विनोद भुसुते, विशाल सरोदे, श्याम जयस्वाल, विजय सावंत, दत्ता वडेराव, के जी पोवळे, संतोष मस्के, महेश मस्के, महादेव कळगे, प्रताप मस्के, नितीन कुमार गायकवाड, सत्य शिरवे, तात्यासाहेब आमचे ज्येष्ठ नेते तात्यासाहेब कसबे, नारायण जाधव, राहुल दहिते, संदीपान पवळे, अशोक जाधव, वसंतराव ओवाळ, भारत भोसले, साहेबराव मस्के, सुनील विटेकर, कैलास कदम, आमचे वकील साहेब मंगेश कदम, वकील साहेब आमचे सुधीर सिद्धार्थ उजागरे, ॲडव्होकेट आनंद कांबळे, आमच्या दीपालीताई चव्हाण असतील, अर्चनाताई कांबळे चंदन शिवे असतील, तर या सर्वांचंच या ठिकाणी कौतुक करून त्यांच्याविषयी मंगल कामना करणं या कुटुंबाचा प्रमुख म्हणून माझं कर्तव्य आहे. त्यामुळे या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर लोक या व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्वांचीच नावं मला माहिती आहेत, पण सर्वांची नावं घेतली तर माझे दोन मिनिटं निघून जातील. आता सर्वांनी हा आपला कार्यक्रम आहे. त्यानंतर साजन आणि काय विशाल चांगले म्हणजे नाव बी ऐकले बी, पण त्यांना अजून काही पाहिलेलं नाही, पण तुम्ही पण पाहून घ्या. तर त्यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जास्त आपण बोलत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि जाता जाता फक्त दोनच मिनिटात बोलतो. आत्ताच मला कळालं, माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी गोरख लोखंडेंनी सांगितलं की आता ते सरकार आहे, पण त्यांच्या सरकारमध्ये दलितांवर जास्त अत्याचार झालेले आहेत. जवळजवळ चाळीस गावामध्ये दलितांची झोपड्या जाळलेल्या आहेत. संपूर्ण आणि दोनशे आठ गावामध्ये दलितांचे मूर्ते पाडलेले आहेत. पंचेचाळीस गावामध्ये आजही बहिष्कार आहे. पाण्यावरनं गावावर जाताना दगडांनी ठेचून ठेचून मारलं गेलं. आजच ना लातूरच्या ना निलंग्यामध्ये एक झालं आणि गोरख लोखंडे तुमचं सरकार असताना दलितांचे मूर्ते पडतात, दलितांना बै गावाच्या बहिष्काराबाहेर जावं लागतं, मातबहिणीवर बलात्कार होतात आणि हे सगळं होत असताना आपलं सरकार कसं गप्प बसतं हेच मला कळलं. आपण याची नोंद घ्या. आणि असं सरकार जर दलितांना उद्ध्वस्त करत असेल तर या सरकारला आम्ही बदलण्याचा विचार करावा का काय, असा आता आम्हाला प्रश्न पडलेला. राहिला प्रश्न हे मराठवाड्याच्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं यासाठी सर्वात प्रथम जाळून घेतलेला पोरगा आहे. माझ्या नऊ पोरांनी जाळून घेतलं, तरण्यामान पोरांनी, तेव्हा बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळालं. आणि त्यावेळेस मराठवाड्यातल्या पश्चिम विदर्भातली लोक ही जीव वाचवण्यासाठी शहरामध्ये येत होती, त्यावेळेस सर्वच पक्षाचे जे जे नेते असतील त्यांनी जात बघून आमच्यावर कसा अत्याचार केला त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याचा मी भोकरदार आहे. त्यामुळं कोणत्या पक्ष जात बघून काम करत नाही, जात बघूनच आमच्या माणसाला सन्मान दिला जातो. त्यामुळं आमचे विजय बापू जे म्हणाले की जात बघून फक्त आम्हाला कामं दिली जातात पण सन्मान दिला जात नाही, तर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, इथं जात बघूनच सन्मान दिला जातो, जात बघूनच पद दिली जाते आणि जात बघूनच बेइज्जती केली जाते. या पुढच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी कोथरूडच्या शिवाजी चौकातच या ठिकाणी आलो की बाबासाहेबांचं संविधान बरोबर असताना शिवाजी महाराजांचा लढवय्या बाणा बी आमच्या माणसांच्या मनामध्ये आणला पाहिजे आणि त्यासाठी शिवाजी महाराजांच्या चरणाची नतमस्तक होऊनच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा करण्याचा प्रयत्न मागच्या वर्षीपासून करतो. आणि आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोथरूडमध्ये एक चार पाच वस्त्या जर सोडल्या तर माझ्या मते बऱ्याचशा वस्तीमध्ये भारतीय दलित कोबऱ्यांनीच बऱ्याचशा वस्त्या वाचवलेल्या आहेत आणि जवळजवळ दहा ते वीस टक्के लोक आमचे भारतीय दलित कोबऱ्याच्या प्रत्येक वस्तीमध्ये आहेत. आम्ही कालपर्यंत एवढ्यासाठी गप्प होतो कारण आमच्या कार्यकर्त्यांना स्वाभिमान आला पाहिजे आणि त्यांनाही आपल्याला पद आणि सन्मान मिळाला पाहिजे याची जाणीव निर्माण करण्यासाठी आम्ही आतापर्यंत थांबलो. तुमच्यापासून म्हणजे शिवसेना शहर प्रमुखापासून सर्वच राजकीय पक्षांना आमची विनंती आहे की तुम्ही यावेळी आमच्या लोकांचा विचार करावा, नाही तर मग आम्ही विचार करणारच आहोत. तर बापूंना निवडणूक लढवण्यापेक्षा आमच्या सर्व आंबेडकरी जनतेची विनंती आहे की आमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये बापूसहित सर्वांना अनअपोज कसं निवडून देता येईल आणि त्यांच्या विरोधात आपल्या प्रस्थापित पक्षांनी उमेदवार देऊ नये अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि बिचुकले साहेब काय आता म्हणाले की त्यांच्या मिसेसला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करणार आहे, तुमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावी म्हणूनच पंचावन्न वर्ष झाले तर मी लग्नच केलं नाही, कारण तुमच्या बायकोला माझी बायको प्रतिस्पर्धी नव्हती. तर या संपूर्ण याच्यामध्ये बाबासाहेबाचं नाव आकाशातल्या कोणत्या ताऱ्याला द्यावं हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न नव्हतं. तर हजारो वर्षापासून जातीयतेच्या वरवंट्याखाली आमचा माणूस जो दबला होता तो माणूस स्वाभिमानाने कॉस्मोपॉलिटन वातावरणामध्ये वावरला पाहिजे हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. आणि आपल्या दोन हजार पिढ्यानपिढ्याचा आपल्या घरामधला अंधार दूर करण्यासाठी आमचा लहान मुलगा हा तारा म्हणून चमकावा आणि त्याच्या नावाने हा देश चालावा हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. त्यामुळं कोणत्या ताऱ्याला नाव देऊन बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न चालू होणार नाही. तर आमच्या प्रत्येक मुलाला फुकट शिक्षण मिळालं पाहिजे, आमच्या माणसाला निवारा मिळाला पाहिजे, माय बहिणींना संरक्षण मिळालं पाहिजे, आमच्या माणसाला आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे. आणि त्या तपस्या घेऊन आम्ही भारताचा तिरंगा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन भारत माता की जय म्हणतो. परंतु भारत माता की जय म्हणत असताना आज आमच्या सर्वांनी या ठिकाणी पहलगाममध्ये जे भारतीय लोक मेले, मृत्युमुखी पडले, त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण केली. परंतु आमचा माणूस ज्यावेळेस मरतो त्यावेळेस या देशातल्या प्रत्येक माणसाने सुद्धा त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणावे आणि खऱ्या अर्थानं आम्ही उभं करावं. बापूंना आम्ही एवढंच सांगतो बापूच्या अख्ख्या टीमला की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की संघटितपणात आपल्याला संरक्षण देतो आणि संघटितपणाच आपल्याला सन्मान देतो. मला तर काही शेर शायरी येत नाही, पण जाता जाता एवढंच म्हणतो, मिले तो खडी खडी एक नई जंजीर बने, मिले तो खड़ी खड़ी एक नई जंजीर बने, प्यार के रंग भरो जिंदा तस्वीर बने, प्यार के रंग भरो जिंदा तस्वीर बने, हम सफर बन के चलो तो सुहाना ही सफर, जो अकेला ही मिले उसे ना मिले डगर. सर्वांनी संघटित राहावं, त्याच आपल्याला सर्व सन्मान मिळेल, आपल्याला पद मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, शिक्षण मिळेल, संरक्षण मिळेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं आणि तथागताचा आपला धर्म दिला आणि ते धर्म असे आहे की आपण सर्वांनी संघम शरणम गच्छामी म्हणजे संघामध्ये शरण जावं आणि संघटित राहावं, एवढीच मी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना आंबेडकरी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो, मंगल कामना करतो आणि आपल्या सर्वांना शुभ आशीर्वाद देऊन आपल्या सर्वांचं आयुष्य हे सुदृढ राहो आणि आपल्या सर्वांची स्वप्न साक्षात होऊन आपल्या घरातली सर्व आपली मुलं क्षितिजाकडे शिर घेताना दिसो, एवढीच बाबासाहेब आणि तथागताच्या चरणी वंदना करतो. जय भीम.